आतमध्ये तर जाम पाटले, पाटला नाही आली, पडली वाट लागल. शी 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 शी. पॅन्ट मागवली, टोपी मागवली, सगळा मागवला. ते बघा आता टोपी कुठं पडले. चिखल उरवला. एक नंबर मजा येते. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला दुसरा दिवस आहे महाबळेश्वरमध्ये आणि काल आपण आलो होतो, बोटिंग वगैरे करायची होती आपल्याला, पण तुम्ही लास्ट ब्लॉग जर बघितला नसेल तर एकदा तो पण जाऊन बघा. आणि त्यात कसं झालं का भरपूर पाऊस आलता आम्ही इकडे पोहोचल्यावर आणि वारा पण भरपूर आलता, छत्र्या वगैरे सगळे तुटलेले आमच्या. सो आता आम्ही निघलोय आणि आजचं म्हणजे वेदर भरपूर चांगला आहे. आज फॉग आहे पण असं वेदर क्लिअर, पाऊस वगैरेचं वातावरण नाही. सो आम्ही आता काय करणार, वेण्णा लेकला बोटिंग करणार पहिले, नंतर horse riding, नंतर काहीतरी नाश्ता, नाही आधी नाश्ता, आधी पेट पूजा पाहिजे आणि बाकी नंतर ते 2-3 ऍक्टिव्हिटी करू, गो कार्टिंग वगैरे केली तर. आणि तिथून नंतर निघणार आहोत. जेवण वगैरे कुठे जायचं?
जेवण पहिले इथून निघूया आपण.
हा, अजून आमचं ठरत नाही.
दुसरं नंतर संगमेश्वर,
श्रीवर्धन नाही तर हरिहरेश्वरला जायचा प्लॅन आहे. बघू, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला भेटेलच सर्व. आणि आता नाश्ता करूया इथं, चाललोच आता वेण्णा लेकच्या तिकडं रोडला, नाश्ता वगैरे करू. तुम्हाला दाखवतो काय काय आहे नाश्त्याला. तर चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आज पण बोटिंग होईल का नाही माहिती नाही, कारण की आज पण सगळी बचकं किनाऱ्यावर लागल्यात. आणि इकडे तुम्ही धुका आणि वारा बघू शकता. आवाज क्लिअर येते का माहिती नाही, वारा भरपूर आहे. हे बघा, आज पण सर्व इथे बोटिंग बंद वाटतं. सो आम्ही तिथे इकडे नाश्ता करतो या साईडला वरती, आणि नंतर बघू घोडे तरी आहेत का, आल्यावर का काहीतरी करून जातो. हो, भरपूर थंडी लागतंय कालपासून, रात्री पण भरपूर थंडी होती. आणि इकडं पूर्ण आता मगाशी क्लिअर होता कॅमेरा चालू करायच्या आधी, आणि आता परत सगळा धुक्यात गेला. बोटिंग बोटिंग, चला बघूया काय असेल नशिबात तर होईल बोटिंग, horse riding, नाहीतर मग जाऊ दुसरीकडे कुठेतरी. आता वरती तिथं नाश्ता करतो आम्ही, ते गाडी पार्क करायला गेले त्यांना, बरं मी आलो 2 मिनिटात. पाऊस आला. अरे इथं आल्यावर बरं पाऊस येतो. लास्ट ब्लॉग मध्ये पण तुम्ही बघितलं असेल, इथं आल्यावर पाऊस आलता भरपूर जोरात आणि आपली छत्री पण तुटलेली. <laughs> भिजलो भिजलो. चला नाश्ता वगैरे करून घेऊ पटकन, पाऊस आलाय. या पावसाचं काय चाललंय काय समजत नाही, मधीनच पाऊस येतोय, आता ऊन आलाय आणि थंडी तर एकदम बेकार लागते एवढ्या उन्हात पण. आणि आता आम्ही इथं नाश्ता करतोय, नाश्त्याला इथं डोसा मागवलाय, इथं चहा आणि कॉफी पण येत आहे, आणि अजून पिझ्झा आणि सँडविच मागवलाय, ते ऑर्डर अजून झाली नाही. आणि आमचं अजून काही ठरतच नाही कुठं जायचं काय. बहुतेक हरिहरेश्वर श्रीवर्धनला जायचं ठरतंय. आणि आता पाऊस थांबलाय तर इथं horse riding वगैरे करून घेऊ आणि नंतर मग इथून निघू, कारण की एवढा पाऊस इथं थांबण्यात काही अर्थच बनत नाही, काय बघायला पण नाही भेटत. तो चला आता नाश्ता वगैरे करून घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला.
याने मसाला डोसा मागवलाय. आमचा अजून
हा मस्त लागतो.
भारी लागतं का? आमचा अजून काय पिझ्झा आणि सँडविच यायचा बाकी आहे. यो बघा काय नाश्ता करून आलेला चिखलान गेला, घोड्यावर बसायला आलतो. हे बघा, ह्यो पण त्यातलाच आहे. याचे पण मोठा बघा काय आहे. हे बघ. आम्ही आता आलो तर horse riding करायला. ते सांगतात तुम्हाला घोडा पलवायचा आहे का, परत उडवायचा आहे का? या चिखलात उडवायचा ना पलवायचा. बरं हे चिखल बघा, इथं तला झालाय तला. क्लायमेट 5-5 मिनिटाला चेंज होते, 5-5 मिनिटाला. हे बघा, हे बघा. आता आमच्यात आले मस्ती एवढ्या पावसात आणि एवढ्या ह्या चिखलात, या तल्यासारख्या चिखलात आम्ही बसणार आता घोड्यावर.
कोणाचा पाय मोडेल?
पहिला बकरा कोण बसले आमचा?
घोडा.
तो बघा यश बसतोय पहिला. जास्त भास नको पलवायला सांगू, पारला तर सगळा राहील.
ते म्हणते हळू सोड, नंतर म्हणते ना घोडा पळा ना.
नाही नाही बाबा, मी बोलतोय.
हा, अरे दादाला नुसता धरून घोडा धावून येतो धर.
तू काय नको, मी बोलतोय ना झालू.
द्या ना त्याला.
आलो आलो मीडिया मीडिया वारला तर राहील चांगला.
ते म्हणते सोडू नको जोरात, चालतच जाऊन दे.
जेवढी स्पीड आहे एकदम असते.
ए चालत नाही तर
हा मला काय नाही, दोनदा आपण बसलो आहो, एवढं काय.
जा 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 जा.
पण 5 राऊंड होणार आहे ना.
हो 5 राऊंड होतील.
जेवढी स्पीड आहे तेवढी बोलावं लागेल. 100च्या स्पीड लागणार नाही.
बघूया आता याचा काय होतंय. बघा ना चिखल बघा ना, एवढ्या चिखलात आम्ही करतोय आता horse riding. बघूया आता काय होतंय. आता पाठी जातो इथं आम्ही ये रे, इथं थांबतो. हे चिखल बघा ना, हे चिखल, आणि एवढ्या चिखलात आम्ही करणार आता horse riding. पडलो पडलो, सगळा महाबळेश्वर इथंच राहील. तर बघा ना कसला येते त्या साईडून, ते बघा तुका जोरात सोडायला. बघू आता काय होतंय. त्यांनी चांगले असते सोडायला त्याला. अल्ला साईड ना पळणार आहे वाटतं. चल असते चालवले. मारे काठी मार. अरे याला आस्ते आस्ते चालवले. चला आता मी बसतो. उभे थोडासा पलवायला सांगतो, जास्त नको, नाही तर पडला बिडला उगाच आप नको डोक्याला. सगळी बसणार आहेत. ते दुसरी पण आमची तिकडची पोरं आहेत, ते पण बसणार आहेत. तो तिकडे गेला, दुकान काय दिसत पण नाही नीट.
ती दोघे आता आले माझी बारी. हे बाबा अस्ती सोड रा, अस्ती सोड, अस्ती अस्तीच.
असेच सोडतो बाबा. थांबवायचं असलं की रस्सी वड मागे घोडा थांबतो.
ओके. अरे अरे अस्ती चालव ए. अरे घोड्या ये. अस्ती चाल, अस्ती चाल, अस्ती चाल, अस्ती चाल. चिखल कुठं उरवत चाले बाबा? अस्ती चाल, हा चल, अस्ती अस्ती चल. हा चालेल असं बाबा यांची चिखल उरव. अस्ती चाल. व्हाईट पॅन्ट आहे, वाट लावली आणि चिखल आहे बघा, चिखल उरवला. अरे ए अस्ती चाल, हा अस्ती चाल. अशी रशीच ओढून ठेवतो, धावूनच ना देणार तुला. चल चल चल, हा अस्ती चाल, अस्ती चाल. वाकवली तुने पॅन्ट. ए पाण्याशी कुठे चालले? ए काय नाव आहे तुझं? घोड्या. अरे बाबा चल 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 चल. आतमध्ये तर जाम पाटले, वाटला नाही आली, सगळी वाट लागल. शी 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 शी. ते टपक टपक काय चालले तू? चालव. हा. या चाल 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 चाल. शपथ इकडे बघा याने कुठे चिखल उरवला. ए शेपटी नको मारू. चांगला आहे, चांगला आहे. असते चालेल, असते चालेल. बाबा टोपी उडाची, वारा पण सुटलाय भरपूर ना, त्याने चिखल उरवत हे वाट लावली, वाट लावली पॅन्टीची. फोटो काढून बसायला पाहिजे होता. ए पलतय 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 पलतय. असते चाल, असते चाल, असते चाल. बघ रशी अशी सोडलीत ना मी, अशी धरून ठेवते. काय वारा सुटला, वारा सुटला. वाट लावली या घोड्याने, वाट लावली अक्का. माकवली पॅन्ट बिंट सगळी माकवली. ए टोपी आणि टोपी पडली माग, तिथे बघ माग अख्खी इथं पॅन्ट बिंट पण मागवले. काय नको पाय बी नको, माकवला अक्का. टोपी बिपी सगळी पडली यार. आणि व्हिडिओ पण बघायची चालू झाली, काय ना माहिती नाही. वाट लावली या घोड्याने. फोटो ना काढता बसलेलो. पॅन्ट चेंज करायला लागेल पॅन्ट.
उफ, मजा आली.
पाहिजे पाहिजे कोणी तुला.
काय बोलता? टोपी पडली माझी.
इकडे किती या साईडला लक्ष.
हे बघा घोडा या.
नदीम भाईचा हॉर्स. नदीम भाई, नदीम भाई.
नदीम भाईचा हॉर्स चांगला आहे त्याचा, पण दादा टोपी पडली माझी, टोपी आणतो पहिले.
हे काय तिथे येतं? त्याला लाव की तिथं.
तो
अंदर एक जणाला पाठवतो मी इथं बसून.
हा.
मी इथं
हे बघ काय केलं घोड्यानी.
काय ते शेपूट मारलं तुला म्हणतोय राईटला जातो, तो लेफ्टला चालवतोय.
इकडं बघ. असा कसा आता?
हा, तेवढं तर होणार दादे.
पॅन्ट चेंज करायला लागेल आता. या घोड्याने तर अख्खी वाट लावली, पॅन्ट माकवली, टोपी माकवली, सगळा माकवला. ती बघ आता टोपी कुठं पडली. यार आता जायचं तरी कसा आणायला? आणि नाही बाबा, टोपी शिवाय मजा नाही. आता तिला आणून उपयोग पण नाही बाबा, इथं पाय जात नाही. जायचा कुठून आता? ना महाबळेश्वर आले का कुठे चिखला शेतान आले समज नाही. आणि इथं उडी टाकून पाय जाईल र बाबा. बाबा नशीब बुटा नव्हती घातली मी तरी नशीब. ऐक टोपी माझी. थांब, तिला आणीन मी, धुवून धुवीन धुवीन घरी नेईन. नाही घातली तरी चालेल, नंतर घालायला होईल. थांबा पहिले टोपीची तर नीट पोचायचा ट्राय करते मी. कशी बशी काढली टोपी, माखली, काय नाही राहिला. तिला जाऊन तशी ठेवतो, धुतो. आणि पॅन्ट बीट सगळा माखले. आता पॅन्ट चेंज करतो. बाबा इथे जाम चिकट आहे. थांबा पहिले बाहेर निघतो इथून, नीट सर्व चेंज वेंज करून तुम्हाला आता भेटतो मी. हाऊस झाली हाऊस. भावेश शेठ फडके, तुम्ही ते काय करता?
व्हाईट घोडा आलेला आहे.
हे बघा. थांबा, असते असते गाडी आले. नेन नमीला जाऊ दे. निखिल, निखिल, त्या त्या साईडला बरोबर असते असते.
चल चल.
ते चिखल उरली, चिखल उरली. हँड ब्रेक वर, रिवर्स रिवर्स. पास फिरव असं अख्खा टायर त्या साईडला कर. फिरव अजून फिरव आणि एकदाच एक्सिलेटर दे. काचवरती काय पहिले. अरे कुठं रिवर्स जायचा आता याला? अरे बा, ए चिखल उरवला.
बस झाला.
दादा.
ए एकदा थांब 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 थांब. आका डायरेक्ट या साईडला कर, या साईडला कर, इकडे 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 इकडे. रिवर्स ने, रिवर्स रिवर्स फिरव, रिवर्स
फिरून ये आणि काच खोल.
जोरात. चल बस झाला.
नंतर बघ आता.
नंतर बघ आता गाडीचा अवतार काहीच नाही आला.
पाठी वगैरे डिक्की नाही मारली तरी.
बघ कसला पळवतो गाडीचा अवतार बघा काय झाली आता. ही बघा गाडी एकदम सफेद होती,
क्लास केली.
आता वाटते महाबळेश्वरशी आले. मागे ना मागली काय ही बघ, एक नंबर ना.
आतमध्ये भीती वाटते, पलटी व्हायची बाईक डायरेक्ट.
मगाशी तर चालू होती बोटिंग अर्धा एक तास, आणि आम्ही जसं आलो इथं तर बंद झाली परत, कारण की धुका आला आणि पाऊस पण पडायला लागलाय आता. मगाशी तर घोड्यांचीच होतं तेव्हा चालू होती, बरं आता करू आरामात. काय जरासं वेदर पण क्लिअर झाला होता, आलो तर झाली पण. असं आता आम्ही चाललोय गो कार्टिंग करायला. तुम्हाला बरं वेण्णा लेक दाखवतो थोडासा. हे बघा वेण्णा लेक आहे हो, एकदम डेंजर वारा येतोय, काय नाही बघायला भेटला नीट. चला आता आले हरका बरं बोटिंग केली असती एखादा हॉल घोड्यावर पण नीट काय फोटो ना काढता आला. ते बघितलं तुम्ही काय झालं, अख्खा माकलो. पॅन्ट अजून चेंज नाही केली मी. बरं बोटिंग करायची तर कशाला चेंज करू, बरं पाऊस आला तर राहून जाईल बरं सगळा. पण ते पण आता जातो पॅन्ट चेंज करतो, पाऊस आलाय. चला निघतो आता वरती आपण, आता गो कार्टिंग वगैरे करायला जाऊ. ए, चल रे चल. काय करायला याच्यात?
गो कार्टिंग.
ती तरी भेटली तरी नशीब आहे, माखलेली टोपी घातली मी मगाशी धुवून आले. असो चला जाऊ आता वरती. तर आम्ही आता गो कार्टिंगची इथं आलेलो आहोत. ही आपली छोटीशी कार आहे, आता यात बसतो. थांबा. वा, एकच मिनिट.
सोडायचे का समजून? हो.
ही आपली राईड आजची. तर चला मित्रांनो आपण आता जाऊया.
We've been living in sin. Said everything's alright. Roller coaster, make it through the day alright. It seems your meal ticket is gone, but life goes on.
अरे ही पण उडते अंगावर.
I could never.
एक नंबर मजा येते.
We've been living in sin so long, all the feels are gone. Fella stopped me on the street last night, said everything's alright. Roller coaster, make it through the day alright. It seems your meal ticket is gone, but life goes on. I could never roller coaster, make it through the day alright. It seems your meal ticket is gone, but life goes on. I could never imagine something
Go karting करून आम्ही परत चाललो आता फोटोशूटला घोड्यांच्या जवळ, कारण की मागाशी फोटोशूट काही नीट झालाच नाही. याचं पण नीट नाही आलं, माझं तर मी काढलंच नाही नीट. पण गो कार्टिंग करून जाम मजा आली मला तरी, एकदम पलवली. बेकार बेकार एक्सपिरियन्स होता.
तुलाच बरी मजा आली, आम्हाला काही नाही.
काय कारण
काहीच नाही मजा आली यार, बरोबर नाही भेटली रे गाडी चालवायला.
माझी तर बंद पडली सुरुवातीलाच.
हा याची बंद पडलेली, तर दुसरी दिली ना मग तुला.
हा, दुसरी दिली.
तुझा काय आलं रे?
एक्सिलेटर नव्हतं घेत बरोबर.
एक्सिलेटर मला परमिट भेटलेली, रप टर्न टर्न मारत होती ते.
स्टेअरिंग काय सरळ नाही, इकडं तिकडं इकडं आता तिकडं चालले. लय बेकार.
जाऊ दे, पण आली ना माझ्या तरी थोडी तरी आली ना पैसे.
आली असं नाही, पैसा वसूल होता.
नॉर्मल मजा तर आली.
हा पैसा वसा झाला मग बस झाला. आता इथं आम्ही चालू घोड्यांची, तर परत फोटोशूट करतो थोडासा आणि नंतर मग अजून काय आमचं ठरत नाही कुठे जायचं. तर घोड्यांची तो फोटोशूट करायला आलो परत, मस्त असा फोटोशूट झाला. आणि आता चाललोय आम्ही जेवायला, कारण भरपूर भूक लागली, 2 वाजायला आले. सकाळी नाश्ता केलाय तेवढाच, आता जेवतो वगैरे आणि मग जेवता जेवता डिस्कस करतो कुठे जायचं ते. तर आम्ही आता निघतोय महाबळेश्वर मधून, बघू आता कुठे जायचं ठरतंय ते. तर आमचं आता असं ठरलंय का कुठे नाही फिरता, डायरेक्ट जायचं घरी, कारण की पाऊस आहे भरपूर, काय बघायला तर भेटत नाही, नुसता स्टे करून काय फायदा नाही बरं. तर जाता जाता बरं मी स्ट्रॉबेरी क्रीम खातो, तुम्ही बरं गाडी काढून ठेवा. तर आम्ही आता इथे जेवायला थांबलोय आणि हॉटेलच्या बाल्कनीतून व्ह्यू जाम भारी आहे, तुम्हाला दाखवतो मी. पूर्ण ग्रीनरी आहे बघा. आणि आपण घरी जायचा डिसिजन का घेतला रा?
पाऊस पण भरपूर आहे आणि काही
आणि
नाही बघायला पण नाही भेटत पावसाने, आलं चिखला नुसतं चाव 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 करतात.
बघायला पण नाही भेटत बरोबर पावसामुळे. पावसामुळे ना नाही horse riding करायला भेटली
<laughs> हे बघा यांनी तर कपडे एवढं सगळा चेंज
हा भाई, डायरेक्ट घरी जावं, काय टेन्शन.
ना काय करायला भेटला. मेन गोष्ट horse riding ना, विना लेक पण चालू आहे, काहीच नाही.
ना काहीच नाही.
इकडं आलो पण नाही नीट Horse riding करायला भेटली, नाही नीट बोटिंग करायला भेटली. नुसता पाऊस पाऊस पाऊस. सो मग घरी जायचा डिसिजन घेतला. मागाशी भिजलो ना आम्ही, तर एकदम असं मन हे झाला वेगळा, असं वाटतं कधी घरी जातो आणि कधी नाही. कारण आमचा जायचा प्लॅन होता दुसरीकडे श्रीवर्धन वगैरे, पण तो आम्ही कॅन्सल करतो, डायरेक्ट चाललोय घरी.
थांब थांब थांब.
जेवण ऑर्डर केलाय, तर आता जेवण पण येईल.
इंस्टाला भेट.
आणि म्हणजे आम्ही 2 दिवस स्टे करायचं होतं कुठेतरी, पण अशा पावसात काय बरं करणार, जाऊ दे बरं घरी जाऊ, नंतर काय ते नेक्स्ट टाइम कुठेतरी जाऊ चांगल्या जागेवर. चला आता जेवण वगैरे करून घेतो, नंतर गाडीत मस्त झोपणार आहे मी. तर मित्रांनो इथं आता आमची गाडी पकडलेली आहे पोलिसांनी. इन्शुरन्स नाही आहे आणि 4 जूनच लास्ट डेट होती.
काय होता?
आजची तारीख आहे, आजची तारीख काय रे? 17.
17.
17.
17 जून.
इन्शुरन्स संपले त्यामुळे थांबवले आता.
संपले होते.
बघ काय फाईन आहे.
पीयूसी पण दाखवा साईडला.
थांब एक मिनिट, पीयूसी बघा.
14/3/2026. ओके, कुठे येऊन फोन कर.
फाईन बसेल होते.
खोटं सांगू नको, फाईन विचार काय. तर मित्रांनो आता वाजले 10 आणि आपण आता आपल्या एरियामध्ये आलेलो आहोत. इथे धाब्यावर आम्ही आता जेवायला थांबणार आहोत. आणि आजच्या दिवसाबद्दल बोलायचं झाला तर तसा मस्त होता महाबळेश्वरची ट्रिप वगैरे, पण पावसाने थोडंसं हे केलं. नाहीतर आज आपण Horse riding केली ती तुम्ही बघितली असेल, पूर्ण माखलो, टोपीपासून पॅन्ट वगैरे सर्व माखली. आणि गो कार्टिंगला मजा आली. तर कशी झाली तुमची ट्रिप?
थोडं पावसाने थोडं वाटोळं केलं, बट ठीक आहे, नेक्स्ट टाइम जाऊया.
मजा केली.
चांगला वेळ, म्हणजे चांगला क्लायमेट वगैरे बघून. पावसाळ्यात तर नकाच जाऊ असं वाटतं आपल्याला, या त्याचा फोटो बघून का पावसाळ्यात मस्त आहे, पण काय नाही, पावसाळ्यात काय बघायला पण नाही भेटत नीट. पण असो, आम्हाला तशी ट्रिप पण मस्त आली. आता जेवण करून घेतो, नुसतं जेवताना वगैरे दाखवत नाही. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.